panhala तालुक्यातील सातवे इथल्या केंद्रीय प्राथमिक शाळेची भिंत कोसळली. ज्यावेळी भिंत कोसळली त्यावेळेस शाळेमध्ये जेवणाची सुट्टी झाली होती. त्यामुळं पोषण आहार घेण्यासाठी विद्यार्थी वर्गाबाहेर गेले होते. परिणामी मोठा अनर्थ टळला. दरम्यान पन्हाळ्याच्या गटविकास अधिकारी सोनाली माडकर यांनी शाळेला भेट देऊन तत्काळ दुरुस्तीच्या सूचना केल्या. पन्हाळा तालुक्यातील सातवे इथल्या केंद्रीय प्राथमिक शाळेची इमारत शंभर वर्षांपेक्षा जुनी आहे. या शाळेची पटसंख्या एकशे दहा इतकी आहे. या शाळेमध्ये इयत्ता पहिली ते सातवीपर्यंतचे वर्ग भरतात. त्यामध्ये पहिली आणि दुसरीचा वर्ग एकाच खोलीमध्ये भरवला जातो. नेमक्या याच वर्गाची भिंत आज दुपारी दोन वाजण्याच्या सुमारास कोसळली. सुदैवानं भिंत ज्यावेळी कोसळली त्यावेळेस शाळेची जेवणाची सुट्टी झालेली होती. त्यामुळं सर्व विद्यार्थी जेवणाचा पोषण आहार घेण्यासाठी वर्गातून बाहेर गेले होते. त्यामुळं अनर्थ टळला. या खोलीमध्ये पंचवीस विद्यार्थ्यांची बैठक व्यवस्था होती. शाळेची भिंत कोसळल्याचं कळल्यानंतर पन्हाळ्याच्या गटविकास अधिकारी सोनाली माडकर यांनी शाळेमध्ये जाऊन पाहणी केली. तातडीनं ही भिंत पुन्हा बांधण्याची त्यांनी सूचना केली. वास्तविक अशा जुन्या आणि जीर्ण झालेल्या शाळा इमारतींचं शासनानं ऑडिट करून नवीन इमारती बांधणं गरजेचं आहे.